आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. वीज ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यात हयगय न करण्याचे लोकेश चंद्रा यांचे निर्देश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संत नामदेव महाराज पुरस्कार देऊन सन्मान. आणि सोलापूर जिल्हा परिषदेत अनुकंपा तत्वावर 124 उमेदवारांची भरती. आता घडामोडी विस्तारानं. सर्व घटकांमधील वीज ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यामध्ये हयगय केली जाऊ नये, असे निर्देश महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी काल सोलापुरात बोलताना दिले. सोलापूरसह पुणे, कोल्हापूर आणि बारामती परिमंडलातील विविध कामं आणि योजनांची आढावा बैठक चंद्रा यांनी काल सोलापुरातील नियोजन भवन इथं घेतली. गेल्या काही दिवसांपासून वीज पुरवठा खंडित होत आहे, तसंच उद्दिष्टांप्रमाणे बिलांची वसुली झालेली नाही, ही गंभीर बाब असल्याचा ठपका त्यांनी महावितरणवर ठेवला. महसूल वाढ आणि वसुलीत कुचराई केल्यास कारवाई होईल, असा इशाराही त्यांनी दिला. सोलापूर मंडलाची वीज सर्वाधिक 28.31% आहे, त्याविषयी चंद्रा यांनी चिंता व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल पंढरपूरच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूरमधील संत नामदेव महाराज मंदिरात संत नामदेव यांच्या वंशजांकडून नामदेव महाराज पुरस्कार देऊन शिंदे यांना सन्मानित करण्यात आलं. आपलं शासन राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठानाला प्राधान्य देत असून साधू संतांच्या सेवेसाठी आपण कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन शिंदे यांनी याप्रसंगी बोलताना केलं. या कार्यक्रमानंतर शिंदे यांनी संत नामदेव पायरीचं आणि श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात एआयमुळे नवीन रोजगार निर्मिती होईल, असं मत संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले यांनी व्यक्त केलं. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीनं प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एआयचं वादळ या विषयावर काल व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते बोलत होते. एआयमुळे जग वेगानं बदलत असलं तरी आगामी काळात आपल्यापुढं अनेक समस्या निर्माण होतील, असंही ते म्हणाले.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत नव्या 11 शेती उत्पादनांचा नियमनासाठी समावेश करण्यात आला आहे. समितीच्या या निर्णयानुसार रेशीम कोश, ड्रॅगन, जांभूळ, कच्चा खजूर, किवी, आलू बुखार, पेर, काळी मैना, बीट, बीन्स आणि तांदूळसा भाजी यांचा समावेश आहे. समितीची व्यापकता वाढावी यासाठी घेतलेल्या या निर्णयातून शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ मिळेल, शिवाय समितीच्या सेस उत्पन्नातही वाढ होईल, असं सभापती दिलीप माने यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंतांना आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून कार्यक्रम सादर करण्याची संधी द्यावी अशी मागणी जिल्हा लोककलावंत संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. संघाचे अध्यक्ष शाहीर बापू पटेल यांनी आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम अधिकारी सोमेश्वर पाटील यांची भेट घेतली आणि या मागणीचं निवेदन दिलं. सोलापूर हा लोककलावंतांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बंद केलेले कार्यक्रम पुन्हा सुरू करावेत असं या निवेदनात म्हटलं आहे. पालकांनी मुलांवर पर्यावरणाचे संस्कार रुजवावेत, त्यातूनच शाश्वत विकास होऊ शकतो, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर राजशेखर हिरेमठ यांनी केलं. सोलापुरातील भाई छन्नूसिंग चंदेले समाजकार्य महाविद्यालय आणि राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळा यांच्या वतीनं एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत पालकांना रोपांचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. सोलापुरातील श्रमिक पत्रकारांच्या गृहनिर्माणचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी श्रमिक पत्रकार संघानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. पंढरपूरला जाण्यासाठी शिंदे यांचं काल सोलापूरच्या विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी शिंदे यांची भेट घेऊन या मागणीचं निवेदन दिलं. गृहनिर्माणच्या संदर्भात म्हाडाची बैठक घ्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेसाठी येत्या सोमवारपासून ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. दिनांक 1 ऑगस्ट ते 31 डिसेंबर या कालावधीसाठी ही नोंदणी असणार आहे, असं मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. माढा तालुक्यातील अरण इथं संत सावता महाराज मंदिरात श्रीफळ हंडीचा सोहळा काल भक्तिभावानं पार पडला. मंदिर समिती आणि सावता भक्त यांच्याकडून 5000 नारळांची हंडी सावता महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. देहूकर यांच्या भजन कीर्तनानंतर सायंकाळी श्रीफळ हंडी फोडण्यात आली. राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह असंख्य भक्तांनी सावता महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
बहुजन हिताय बहुजन सुखाय बहुजन हिताय बहुजन सुखाय.
तेजस्वी अस्मिता उज्ज्वल प्रणालिनी.
प्रतिभाओ प्रगटावती नवनवोन्मेषालिनी.
बहुजन हिताय
बहुजन सुखाय
बहुजन हिताय
बहुजन सुखाय.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्हा परिषदेनं 124 अनुकंपा पदांची भरती पारदर्शकपणे पूर्ण केली आहे. 11 संवर्गातून 124 जणांना नियुक्ती देण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच खात्यातील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी महत्वाचं योगदान देऊन अर्जदारांना संधी आणि माहिती समप्रमाणात उपलब्ध करून दिली. आदर्श नागरिक घडवण्याचं काम शिक्षकच करू शकतात असं मत पक्षीमित्र डॉ. व्यंकटेश मेतन यांनी व्यक्त केलं. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर सेवक पतसंस्था यांच्या वतीनं सोलापुरात झालेल्या कार्यक्रमात निवृत्त शिक्षक आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. पीक विमा योजनेतील जाचक अटी रद्द कराव्यात अशी मागणी जिल्ह्यातील तालुका काँग्रेस अध्यक्षांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. या मागणीचं निवेदन तहसीलदार पारगे यांनी स्वीकारलं. ही पीक विमा योजना पूर्वीप्रमाणेच राबवावी असं या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी भारत जाधव, सुलेमान तांबोळी, प्रशांत साळे आदी तालुका अध्यक्ष उपस्थित होते. इंग्लंडमधील मँचेस्टर इथं सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवशी भारताचा डाव 358 धावांवर संपला. हे आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडच्या फलंदाजांनी भारतीय गोलंदाजांना चोख उत्तर दिलं. खेळ संपला तेव्हा इंग्लंडची धावसंख्या 2 बाद 225 अशी होती. दरम्यान भारतानं खेळ सुरू केल्यानंतर यष्टीरक्षक ऋषभ पंत हा जखमी असतानाही मैदानात उतरला. इंग्लंडच्या गोलंदाजांचा समाचार घेत त्यानं अर्धशतक झळकावलं. त्याच्या या धाडसाला क्रिकेटप्रेमींनी स्टेडियममध्ये उभे राहून त्याला टाळ्यांची सलामी दिली. अर्धशतक ठोकून पंतनं एक नवा विक्रम केला. इंग्लंडच्या मैदानावर 1000 धावा करणारा तो दुसरा भारतीय यष्टीरक्षक ठरला. यापूर्वी महेंद्रसिंग धोनी याच्या नावावर हा विक्रम होता.
शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं काल जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात जनावरांचा लंपी आजाराचा संसर्ग वाढत असून पशुधन मालकांनी वेळीच काळजी घ्यावी असं आवाहन पशुसंवर्धन खात्याचे उपायुक्त डॉ. विशाल येवले यांनी केलं आहे. अखिल भारतीय शिवाचार्य संघटनेच्या उपाध्यक्षपदी अक्कलकोट तालुक्यातील नागणसूरचे श्रीखंठ शिवाचार्य महास्वामी यांची निवड करण्यात आली आहे. आता तापमान. सोलापुरात काल गुरुवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 29.2, किमान 22.4. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. वीज ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यात हयगय न करण्याचे लोकेश चंद्रा यांचे निर्देश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संत नामदेव महाराज पुरस्कार देऊन सन्मान. आणि सोलापूर जिल्हा परिषदेत अनुकंपा तत्वावर 124 उमेदवारांची भरती. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सर्व.